देवळा तालुक्यातील खर्डा गटात इच्छुकांच्या भेटीगाठीला वाढला वेग. देवळा तालुक्यातील खर्डा गटात जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांनी केलेल्या भेटीगाठींना वेग आला आहे. या भागातील राजकीय वातावरण तापले असून सर्वपक्षीय इच्छुक उमेदवारांनी आपापल्या पातळीवरून निवडणुकीच्या तयारीस सुरुवात केली आहे. देवळा तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर झाली असून आरक्षण सोडतीच्या अनुषंगाने इच्छुक उमेदवारांनी केलेल्या भेटीगाठींना वेग आला आहे. या भागात सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील उमेदवारांमध्ये जोरदार लढत होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवळा तालुक्यातील राजकीय वातावरण तापले आहे. सर्वपक्षीय इच्छुक उमेदवारांनी आपापल्या पातळीवरून निवडणुकीच्या तयारीस सुरुवात केली आहे. आरक्षण सोडतीच्या अनुषंगाने इच्छुक उमेदवारांनी केलेल्या भेटीगाठींना वेग आला असून भेटीगाठींद्वारे उमेदवारांना मतदारांशी संवाद साधता येतो. मतदारांच्या समस्या आणि अपेक्षा समजून घेता येतात. उमेदवारांना आपली प्रतिमा उंचावण्याची संधी मिळते. तर खर्डा गटातील जनतेचा व इच्छुक उमेदवारांपैकी काही उमेदवार बहुतांश खर्डा खोऱ्यातील असल्याने खर्डा गटातील जिल्हा परिषद निवडणुकीला आगळेवेगळे स्वरूप बघावयास मिळत आहे. तर इच्छुक उमेदवारांपैकी बहुतांश उमेदवार हे पहिल्यांदाच उमेदवारी करीत असून मतदारांसमोर गटाचा विकास स्वप्न रंगवताना दिसत आहेत. तर माजी उमेदवारांना राजकारणाचा मोठा अनुभव, विकास कामाचा आराखडा मतदारांसमोर ठेवत मतदारांवर आपला ठसा उमटवताना दिसत आहेत. खर्डा गटातील मागास प्रवर्गातील जागेसाठी सर्वपक्षीय इच्छुकांची रांगच लागली असून पंचायत समिती गणातील उमेदवारांची अजून चाचणी करताना दिसून येत आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.